ह्याच्या बाबतीत मग आपण बीडच्या सध्या जो आपण बघितले तो बरेचदा जो राईटचे केसेस आहे तिथे लोकबाग व्हिडिओ तयार करतात आणि दहशत पसरवण्यासाठी ते त्याला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर ते शेअर करतात आणि शेवटो शेवटी तो, शेव तो न्यूज च्या माध्यमातून लोकांमध्ये दहशत त्यामध्ये निर्माण होतात त्याच्या बाबतीत बीड तर्फे माझा एकच संदेश आहे की जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करतील जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवतील आणि सोशल मीडियावर त्याला जाणून बुजून तुम्ही शेअर करतील पोलिसांना ना, ना सांगताना तो ते सुद्धा त्यामध्ये आरोपी होईल आणि त्यांचा त्यामध्ये सहभाग एक डायरेक्ट एव्हिडेन्स आहे की त्यांचा सहभाग त्यामध्ये स्पष्ट होत आहे की ते दहशत पसरण्यासाठी ते सोशल मीडियाचा वापर करत आहे आणि जे काय त्यांचे इंटरेस्ट आहे त्याला आपण आळा घालण्यासाठी हे आपण आजपासून हे सुरू करत आहे जे कोणी व्हिडिओ व्हिडिओ तयार करणार त्याला आपण आरोपी करणार